नमस्कार सर्वांना, अवनी रेसिपीमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत सोयाबीन पुलाव. तर त्यासाठी आपण घेणार आहोत मोठीवाली सोयाबीन. तर या सोयाबीनला गरम पाण्यामध्ये पाच मिनिटं भिजवत ठेवा. सोयाबीन पुलाव बनवण्यासाठी लागणारे साहित्य: दोन उभे कट केलेले कांदे, एक टोमॅटो, पुदिना, कोथिंबीर, तीन ते चार हिरव्या मिरच्या. कुकरमध्ये दोन ते तीन चम्मच तेल टाका. तेल तापलं की यामध्ये जिरे आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकून घ्या. याला थोडंसं तळून घ्या. यानंतर यामध्ये कांदा टाका आणि थोडासा हलवून घ्या. त्यानंतर यामध्ये मीठ टाका आणि हलवून घ्या. आता यामध्ये खडे मसाले टाकूया. चक्रीफूल आणि दालचिनी टाका. दोन ते तीन मिनिटं कांद्याला परतवून घ्या. त्यानंतर यामध्ये टोमॅटो टाकून घ्या आणि हिरवी मिरची टाका. याला थोडंसं परतवून घ्या. त्यानंतर यामध्ये कोथिंबीर आणि पुदिना टाका. याला मिक्स करून घ्या. त्यानंतर यामध्ये गरम मसाला, लाल मिर्च पावडर आणि हळदी पावडर टाका. याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता ही सोयाबीन भिजलेली आहे. आता यामधले पाणी काढून घ्या. आता ही सोयाबीन या मसाल्यामध्ये टाकून घ्या. याला दोन मिनिटं परतवून घ्या, म्हणजे मसाले सोयाबीनमध्ये जातील. त्यानंतर आपण दीड वाटी तांदूळ घेतलेले आहेत, याला धुवून घेऊया. थोडंसं मसाल्याला हलवून घेऊ. यामध्ये हे तांदूळ टाका. याला दोन मिनिटं परतवून घ्या.
त्यानंतर यामध्ये पाणी टाका. दीड वाटी तांदूळ आहेत तर यासाठी आपण पाणी दोन ग्लास टाकणार आहोत. याला थोडंसं हलवून झाकण लावून पंधरा मिनिटं स्लो गॅसवर शिजवून घ्या किंवा तीन शिट्ट्या होईपर्यंत शिजवा. आपले पंधरा मिनिटं झालेले आहेत, झाकण काढून बघूया. मस्त असा सोयाबीन पुलाव शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.